WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार, मी डॉ.अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा आरोग्य अधिकारी कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्याच्या आरोग्यविषयक विभागामार्फत, जिल्हा परिषद आरोग्य विभागामार्फत आपण सध्या नॅशनल क्वालिटी ॲश्युरन्स या कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात सेवा सुविधा ज्या रुग्णांना दिल्या जातात आणि जे कार्यक्रम प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत राबवले जातात याचं परीक्षण करण्याचं नियोजन केलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 12 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 24 उपकेंद्र या जिल्हास्तरीय समितीमार्फत तपासणी केली जाणार आहे. आणि त्यानुसार आपल्या जिल्ह्यामध्ये जे संस्था आहेत त्या संस्थांमध्ये अतिशय उत्तमपणे दर्जेदार आणि लोकाभिमुख सेवा देण्याचं नियोजन या मोहिमेअंतर्गत करण्यात आलेलं आहे. आपण ज्या सेवा रुग्णांना देतो त्या दिलेल्या सेवांचं रेकॉर्ड मेंटेनन्स, ज्या सेवा आपण देतो त्या सेवांचा दर्जा, त्या बाबतीत रुग्णाचं झालेलं समाधान किंवा रुग्णाने सुचवलेल्या त्रुटीच्या उपाययोजना, तसेच आपल्या सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांचं कॅपॅसिटी बिल्डिंग, म्हणजे जेणेकरून ते अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि योग्य पद्धतीनं रुग्णांना सेवा देऊ शकतील यासाठी त्यांचं प्रशिक्षण, या सर्व बाबींचा समावेश या नॅशनल क्वालिटी ॲश्युरन्स स्कीमच्या अंतर्गत करण्यात आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.